नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही आज पाहिलं असेल की 12वीचा रिझल्ट लागला आणि त्याच्यामध्ये काही मुलांना सर्वात जास्त मार्क मिळाले असतील, काही मुलांना कमी मार्क मिळाले असतील. त्यांना सांगू इच्छितो, जास्त मार्क मिळाल्यांनी जास्त उड्या मारू नये आणि कमी मार्क मिळाल्यांनी खचून जाऊ नये. याचं कारण जर बघितलं, सध्या 12वी झाल्यानंतर नेमकं करायचं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पालकांसमोर सुद्धा असतो आणि विद्यार्थ्यांसमोर असतो. पण या ठिकाणी काही जण नातेवाईक असतात, काही आपले मित्र असतात, काही जण बघितलं असेल आपले वरिष्ठ असतात. ते सर्वजण त्यांच्या परीने सांगत असतात की या ठिकाणी तुम्ही 12वी नंतर अशा प्रकारचं करा, ते करा, हे करा, ते त्यांचा सल्ला असतो. पण या ठिकाणी पाहिलं असेल तुमचा सल्ला महत्त्वाचा आहे, पण त्याच्यातून त्या विद्यार्थ्यांचा निर्णय सुद्धा महत्त्वाचा तितकाच असतो. पण त्या पालकांनी विचार करायला पाहिजे की आपण सर्वप्रथम आपल्या पाल्यांना विचारावं की तुला नेमकं काय करायचंय. कारण 12वी नंतर सर्वात जास्त चर्चा चालू होते ती म्हणजे policebharti, स्पर्धा परीक्षा. या ठिकाणी अशा प्रकारचे अनेक पर्याय मुलांपुढे उभे राहतात. पण याच्यामध्ये बघितलं मुलांचं या ठिकाणी सळसळतं रक्त असतं आणि त्यांना निर्णय घ्यावासा वाटतो की या ठिकाणी माझ्या अंगावर वर्दी यावी म्हणून policebharti करतो, स्पर्धा परीक्षा करतो. अशा प्रकारचे निर्णय घेण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक क्लासवाले सुद्धा सांगत असतील. पण त्या विद्यार्थ्यांनी सध्या लक्षात घेणं काळाची गरज आहे आणि पालकांनी सुद्धा. प्रत्येकाला असं वाटतंय की मला सरकारी नोकरी पाहिजे आणि प्रत्येकाला सरकारी नोकरी मिळणं ही सध्या या काळामध्ये शक्य नाहीये. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने एकच लक्षात घ्यायला पाहिजे, ज्यावेळेस तुम्ही ते महत्त्वाचा निर्णय घेताय, मग या ठिकाणी काही जण सायन्स बॅकग्राऊंडचे असतील, काही जण कॉमर्स बॅकग्राऊंडचे असतील, काही आर्ट्स शाखेचे म्हणजे कला शाखेचे असतील. प्रत्येकाने पुढचं भविष्य ठरवण्यासाठी अगोदर निर्णय घेणं काळाची गरज आहे. कारण सध्या बघितलं प्रत्येकाला सरकारी नोकरी मिळणं हे शक्य नाहीये. म्हणून 12वी नंतर अजून कोणते पर्याय उपलब्ध होऊ शकतात जेणेकरून ते मुलं करू शकतात. त्याच्यामध्ये पाहिलं असेल आता आपला भारत हा डिजिटल इंडिया झालाय. त्याच्यामध्ये मुलांना महत्त्वाचं जर बघितलं डिजिटल मार्केटिंग सुद्धा आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल जे एडिटिंग व्हिडिओ असतात, जे की मोठमोठाले यूट्यूब चॅनल असतात किंवा एखाद्या न्यूज चॅनलवर असतात, त्यांना एडिटिंगसाठी मुलं पाहिजे असतात, त्याच्यासाठी सुद्धा कोर्स असतात. मग जे काही व्हिडिओ एडिटिंग असतात त्याचाही कोर्स असतो. डिजिटल मार्केटिंग जे काही प्रोडक्ट असतील किंवा इतर खरेदी विक्री असते त्याच्यासुद्धा आपल्याला महत्त्वाचा पैसा मिळू शकतो. हे सांगण्याचं कारण काय, कारण जर बघितलं तुम्ही एक टार्गेट ठेवलं स्पर्धा परीक्षामध्ये किंवा पोलीस भरतीमध्ये आणि ते मिळालं नाही तर शेवटी आपल्याकडे पश्चातापाशिवाय दुसरा पर्याय नसतो. कारण तुम्ही पाहिलं असेल मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की त्या मुलाने कंटाळून आत्महत्या केली, त्याचं कारण त्याला सरकारी नोकरी नाही मिळाली. म्हणून पहिल्या सुरुवातीला 12वी पास झालेल्या मुलांनी डोक्यातून एक काढून टाका की मला जर सरकारी नोकरी नाही मिळाली तर माझं आयुष्य संपणार आहे, असं डोक्यातून काढून टाका. कारण इथं महत्त्वाची नोकरी नाहीये तर आपल्या आयुष्यामध्ये आपण कशा प्रकारे घडणार आहोत. कारण या ठिकाणी तुमच्यावर सगळ्यांच्याच आशा अवलंबून असतात, तुमच्या घर परिवाराच्या आशा अवलंबून असतात. म्हणून 12वी आता झाली म्हणून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा निर्णय लवकर घेऊ नका, थोडासा वेळ घ्या निर्णय घेण्यासाठी. कारण इथं पाहिलं असेल तुमच्याकडे ज्यावेळेस सरकारी नोकरीकडे तुम्ही जात असतात, त्याची तयारी करत असतात, त्या दिवशीपासून तुमच्याकडे पर्याय उपलब्ध असला पाहिजे.
कारण याच्यामध्ये पर्याय म्हणजेच काय, आपण ज्यावेळेस शिक्षण घेत असतो, शिक्षण घेत असताना आपल्याकडे दुसरा पर्याय उपलब्ध असला पाहिजे, जेणेकरून त्याच्यातून पैसा आला पाहिजे. मेन महत्वाचं काय, 12वी झाल्यानंतर काही मुलं कोर्स करतात, ते कोर्स कोणते आहेत, डिजिटल मार्केटिंगचे असतील किंवा फोटोग्राफीचे असतील किंवा त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंगचे असतील, अनेक प्रकारचे कोर्स आहेत. त्या कोर्समधून जसे की ITI मधील अनेक कोर्स आहेत, त्याच्यातून कोर्स केल्यानंतर ते पैसा मिळू शकतात. पण मेन महत्वाचं आहे, तुम्ही निर्णय घेते वेळेस सायन्स बॅकग्राऊंडचे असताल तर काही जण BSc ला ॲडमिशन घेतील, काही जण कॉमर्स फॅकल्टीचे असतील तर BCom घेतील, काही जण आर्ट्स फॅकल्टीचे असतील तर ते BA ला ॲडमिशन घेतील. प्रत्येक जण वेगवेगळ्या मार्गाने जाणार आहे. पण याच्यामध्ये अनेक मार्ग दुसरे सुद्धा आहेत. पण ते मार्ग निवडताना मेन महत्वाची गोष्ट डोक्यातून एक काढून टाका की सरकारी नोकरी मिळालीच पाहिजे, कारण त्याच्यानंतर नाही मिळाली तर मुलांच्या डोक्यात पश्चाताप होतोय आणि मुलं स्वतःचं जीवन संपवतोय. मागच्या व्हिडिओमध्ये तेच सांगितलंय. म्हणून या विद्यार्थ्यांनी निर्णय घेताना वेळ घ्या, पण महत्वाचा निर्णय घ्या, कारण निर्णय घेते वेळेस जर तुम्ही आत्ता चुकलात तर 100% आयुष्याची बरबादी होत असते. म्हणून आता 12वी झाली म्हणून निर्णय घेते वेळेस इतरांचे सल्ले घ्या आणि त्या सल्ल्यातून स्वतःचा निर्णय घ्या. कोणी काका, मामा, आत्या, भाऊ म्हणतोय म्हणून आपण निर्णय घेतला तर चुकताल, कारण तुमच्या मनामध्ये नेमकं काय आहे. काही मुलांना खेळाची आवड असू शकते, कोणत्या खेळाची, जसे की क्रिकेट असेल, कबड्डी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत. काही मुलांना जास्त प्रमाणामध्ये सोशल मीडियावर बघितलं असेल, काही एडिटिंगचा शौक असेल की जशी फोटोग्राफी असेल किंवा व्हिडिओ असतील. काही मुलांना अनेक प्रकारचे ITI course करण्याची आवड असेल, काही मुलांना मोबाईलची रिपेअरिंग करण्याची आवड असेल. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असू शकते. मग त्या आवडीनुसार आपल्याकडे ऑप्शन असलं पाहिजे. तुमचं शिक्षण चालूच ठेवा, पण त्याच्यासोबत तुम्हाला ऑप्शन सुद्धा महत्वाचं आहे, कारण सध्या प्रत्येकाचीच आर्थिक परिस्थिती ही खंबीर असेल असं नाहीये. बिकट आर्थिक परिस्थिती असल्यानंतर त्याला पैशाची चणचण भासू शकते, म्हणून आपल्याकडे पैसा कमवण्याचं साधन सुद्धा उपलब्ध असलं पाहिजे. म्हणून 12वी नंतर निर्णय घेते वेळेस तुमचं शिक्षण चालूच ठेवा आणि डोक्यातून एक काढून टाका की मला सरकारीच नोकरी भेटली पाहिजे. प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, प्रायव्हेट कंपनीमध्ये सुद्धा नोकऱ्या मिळू शकतात, पण काही मुलं असे सध्या भयभीत झालेत की सरकारी नोकरी नाही मिळाली तर माझं आयुष्य संपणार आहे. ते डोक्यातून पहिले काढा आणि 12वी नंतर आता निर्णय घेणार आहात, ते निर्णय घेते वेळेस थोडा विचार करा, इतरांचा सल्ला घ्या की मी काय करू. आणि ते सल्ला देत असताना त्यांचे सल्ले घेतल्यानंतर स्वतःचं मन काय म्हणतंय त्या मनावर डिपेंड करा. मेन महत्वाचं आहे, सध्या प्रत्येक क्लासवाले म्हणतील की अशा प्रकारची policebharti असेल, स्पर्धा परीक्षा असेल, याच्यामध्ये घ्या निर्णय, त्याच्यामध्ये निर्णय घ्या, पण तुमचं मन काय म्हणतंय, माझ्याच्यानं होतंय का, होत असेल तर पदार्पण करायचं, अन्यथा घरच्याचा पैसा बर्बाद नाही करायचा. मेन महत्वाचं या ठिकाणी खूप मार्क मिळाले म्हणून जातो मी मुंबईला, दिल्लीला, अशा प्रकारचा निर्णय घेण्याच्या अगोदर स्वतः मनाला विचारा की ते माझ्याच्यानं होतंय का, होत असेल तर जा, नाही तर घरच्यांचा पैसाही बर्बाद होईल आणि तुमचा वेळही बर्बाद होईल आणि भविष्यही बर्बाद होईल.
म्हणून आताच निर्णय घ्या की नेमकं मी काय करणार आहे आणि ते जर मला नाही मिळालं तर माझ्याकडे ऑप्शन असलं पाहिजे. ऑप्शन नसेल तर आपल्याकडे कुठंतरी पश्चाताप होतो आणि आपण जीवन संपवण्याचा प्रयत्न करतात काही मुलं. असा विचार आपल्या डोक्यात येऊ नये म्हणून आतापासूनच जे तुम्ही शिक्षण शिकणार आहात, जे काही तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे त्याच्यासोबत ऑप्शन सुद्धा तुमच्या सोबत असणं सध्या काळाची गरज आहे. एवढं पोटतिडकीनं सांगण्याची गरज काय, कारण स्पर्धा परीक्षेतील मुलांनी या ठिकाणी बघितलं कशा प्रकारे आत्महत्या केली, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. म्हणून भविष्यात तुमच्या जीवनात नैराश्य येऊ नये म्हणून तुमच्यासोबत ऑप्शन असायला पाहिजे, हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. कारण तुमच्याकडे भरपूर सारे व्हिडिओ असतील की या ठिकाणी 12वी नंतर तुम्ही बीकॉम करताल, BSc करताल, काही जण डॉक्टर जसं की नीटची परीक्षा पास झाल्यानंतर MBBS करतील, अनेक प्रकारचे JEE करतील, इंजिनिअरिंग व्हायचं असेल त्याचं शिक्षण घेतील, असे अनेक प्रकारचे व्हिडिओ तुमच्याकडे उपलब्ध आहेत. पण त्याच्यासोबत आपल्या ऑप्शन असणं काळाची गरज आहे, हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो. कारण हे कोणी सांगत नाही. प्रत्येक क्लासवाल्यांना असं वाटतंय की त्या मुलांना 12वी झाल्यानंतर माझ्या क्लासमध्ये यावे, स्पर्धा परीक्षा करावी, policebharti करावी, माझे ॲडमिशन वाढावे, अशा प्रकारचे प्रत्येक जणांचा हेतू असतो. पण त्या हेतूपूर्वी तुमचं भविष्य बर्बाद होऊ नये हे स्वतःला कळायला पाहिजे. पण तुमच्याच्याने policebharti होत असेल तर 100% क्लासमध्ये जॉईन होऊ शकता, policebharti करू शकता. पण स्वतः निर्णय घ्या, जर policebharti करत असताना जर माझं policebharti सिलेक्शन नाही झालं तर मी काय करणार, त्यावेळेस सुचत नाही, कारण आपला वेळ निघून गेलेली असते. म्हणून आतापासूनच ऑप्शन सोबत ठेवा, कारण सरकारी नोकरी प्रत्येकालाच मिळेल आता कदाचित शक्य नाही आणि ते कधीच नाही. कारण प्रत्येकाला सरकारी नोकरी मिळाली तर या ठिकाणी प्रायव्हेटायझेशन जे कंपनी आहेत त्या कामाला कोण जाणार आहे, आणि प्रत्येकाला नोकरी दिली तर या ठिकाणी ग्राहकच उपलब्ध राहणार नाही. मग या ठिकाणी बघितलं प्रत्येकाला नोकरी मिळणं शक्य नसतं, म्हणून या ठिकाणी आपल्याकडे प्रायव्हेटायझेशनमधल्या कंपन्या असतील त्याचाही ऑप्शन ठेवा, कोणते कोर्स असतील ते सुद्धा पूर्ण करा, जेणेकरून भविष्यात त्या कोर्सच्या आधारे आपल्याला कुठंतरी काम मिळेल. ओके, हेच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण हे तुम्हाला सध्या कळणं काळाची गरज आहे. कारण पालकांचा फोर्स असतो की या ठिकाणी तू चांगल्या प्रकारे MBBS कर, चांगल्या प्रकारे JEE कर, अनेक प्रकारचे कोर्स आहेत ते कर, पण ते नाही झाल्यानंतर त्या मुलामध्ये नैराश्य येऊ नये आणि नैराश्य आल्यानंतर ते वेळ निघून गेलेली असते. त्याच्यामुळे सध्या ही वेळ आहे, अनेक प्रकारचे कोर्स आहेत ते उपलब्ध असतात, ते करा, जेणेकरून भविष्यात त्या कोर्सच्या आधारे आपलं जीवन चांगल्या प्रकारे जीवन जगू शकतो. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.